नमस्कार. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे लवकरच एकत्र येणार, ठाकरे कुटुंब आपल्याला लवकरच एकत्र दिसणार अशा विविध बातम्या गेल्या एक ते दीड महिन्यापासून आपण ऐकतोय, परंतु पुढचं पाऊल कोण टाकणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे. आता आपण जर पाहिलं तर अत्यंत महत्त्वाचं, काल उद्धव ठाकरे यांनी अत्यंत महत्त्वाची प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की शिवसैनिकांच्या मनात थोडाही संभ्रम नाहीये, महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे आहे तेच होईल. आता आता संकेत नाही, थेट बातमीच देतो असे ते म्हणाले. नक्कीच आपण याविषयी जाणून घेऊया ते काय काय म्हणाले आणि पुढील पावलं काय आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. आता आपण पाहतोय गेल्या एक ते दीड महिन्यापासून या युतीबद्दल चर्चा चालू आहे. राज ठाकरे यांनी या युतीबद्दल सुरुवात केली होती, आपण असं म्हणू शकतो. महेश मांजरेकर यांना मुलाखत दिली होती आणि त्या मुलाखतीत ते म्हणले होते की एकत्र येण्यास काही हरकत नाहीये. आणि त्यानंतर एक ते दोन तासाच्या आतच उद्धव ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली होती, सकारात्मक प्रतिक्रिया दिली होती आणि त्यानंतर विविध गोष्टी घडत आल्या, परंतु युतीचं पुढचं पाऊल अजूनही पडलेलं नव्हतं. जर आपण व्यवस्थित जर पाहिलं तर विविध प्रतिक्रिया दोन्ही पक्षाकडून येत होत्या, परंतु आपण बघतोय मागील आठवड्याभरामध्ये भरपूर या युतीबाबत भरपूर हालचाली वाढताना आपल्याला दिसत आहे. आता याबाबतच आदित्य ठाकरे या युतीबाबतच आदित्य ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली होती. आदित्य ठाकरे म्हटले होते की जे कोणी महाराष्ट्राच्या हितासाठी, कुठलाही पक्ष असू द्या, कुठलाही नेता असू द्या, जो कोणी महाराष्ट्राच्या हितासाठी आमच्यासोबत यायला तयार असेल आम्ही सोबत लढू, अशी प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांनी दिली होती. त्याच वेळेस त्यानंतरच लगेचच आपल्याला अमित ठाकरे यांची प्रतिक्रिया कळाली. अमित ठाकरे याबाबत म्हणाले होते, मला वाटतं ही सकारात्मक त्यांची भूमिका आहे, ही मीडियाद्वारे किंवा वर्तमानपत्राद्वारे असं बोलून मला नाही वाटत की युत्या होतात. मला वाटतं त्यांचे काका आहेत, त्यांनी फोन करावा, त्यांच्याकडे नंबर असणार. आता लगेचच याबाबत म्हणजे अमित ठाकरे यांच्या वक्तव्याबाबत संजय राऊत यांनी लगेचच प्रतिक्रिया दिली आणि संजय राऊत यांनी अमित ठाकरे यांची प्रशंसा देखील केली. संजय राऊत म्हणाले की कोणी काही मौन वगैरे बाळगत नाहीये. स्वतः मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी इच्छा व्यक्त केली होती आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा आपली भूमिका मांडली. आता त्यानंतर संजय राऊत पुढे म्हणतात, योग्य वेळी तुम्हाला तुमच्या मनातली बातमी कळेल, असं संजय राऊत यांनी म्हणून सकारात्मक प्रतिसाद आपला दाखवला. तर संजय राऊत फक्त एवढंच नाही म्हणाले, पुढे ते म्हणाले की दोन भावांमध्ये प्रस्तावाची गरज नसते. जी प्रस्तावाची चर्चा चालू आहे दोन युत्यांमध्ये, ठाकरे कुटुंब एकत्र येण्यामध्ये प्रस्ताव कोण पुढे पाठवणार यावर भरपूर चर्चा चालू आहे. तर त्यावर ते म्हणाले की दोन भावांमध्ये प्रस्तावाची गरज नसते. पुढे ते म्हणाले की काय सांगावं, फोन झाला सुद्धा असेल, यावर चर्चा सुद्धा झाली असेल त्यांची. तर नक्कीच विविध गोष्टी घडताना दिसत आहे आणि भरपूर हालचाली वाढताना आपल्याला दिसत आहे. आता यामध्ये अत्यंत एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे जर ही युती झाली तर नक्कीच महायुतीला याचा मोठा धक्का बसणारच आहे. आणि जर आपण पाहिलं तर नक्कीच आता जागा वाटप सुरू झालेलं आहे. आगामी महानगरपालिकेच्या निवडणूक आहे, त्यासाठी कोण मोठा भाऊ होणार, कोण छोटा भाऊ होणार यामध्ये वादविवाद, यामध्ये चर्चा होताना आपल्याला दिसतीये. दुसरीकडे जर पाहिलं तर महाविकास आघाडीची बैठक महाविकास आघाडीची बैठक काँग्रेस घेणार आहे. महाविकास आघाडी तुटू नये यासाठी बैठक होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता आपण जर पाहतो हे संपूर्ण वर्तुळ, यामध्ये सध्या काँग्रेस आपल्याला मागं दिसत होतं, कारण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होण्याची शक्यता, त्यानंतर भाजप भाजपमधून जर पाहिलं तर देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यामध्ये सुद्धा युती होण्याची शक्यता वर्तवली जात होती. त्यानंतर एकनाथ शिंदे सुद्धा राज ठाकरे यांच्या भेटीस गेले होते. तर जे संपूर्ण जे वर्तुळ चालू आहे त्यामध्ये काँग्रेस कुठेतरी आपल्याला मागं दिसत होतं. परंतु आता बातमी आलेली आहे की काँग्रेस महाविकास आघाडीची बैठक घेणार आहे, महाविकास आघाडी तुटू नये यासाठी बैठक घेणार आहे. तर भरपूर गोष्टी घडताना राज्यामध्ये आपल्याला दिसत आहे. आणि याचमध्ये उद्धव ठाकरे यांनी अत्यंत महत्त्वाची काल प्रतिक्रिया दिलेली आहे ह्या युतीबाबत. नक्कीच या युतीबाबत अत्यंत महत्त्वाची प्रतिक्रिया म्हणावं लागेल की शिवसैनिकांच्या मनात कोणताही संभ्रम नाही आहे, जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे तेच होईल. आता डायरेक्ट म्हणजे बातमीच देणार आहे, तर नक्कीच सकारात्मक प्रतिसाद आहे. आता यावर राज ठाकरे यांच्या पक्षातील नेते काय म्हणतात किंवा स्वतः राज ठाकरे काय म्हणतात हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, आगामी काही दिवसांमध्येच आता निवडणुका दोन ते तीन महिन्यावर आलेल्या आहे, त्यामुळे अत्यंत महत्त्वाची ही युती होऊ शकते. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे कुटुंब एकत्र येणार का? नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.